श्रीराम समर्थ. मी सौ उज्ज्वला अरविंद घावडे, वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींच्या वास्तुविशारद बॅच नंबर सतराची विद्यार्थिनी. मी के एस कन्याशाळा, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ येथे मुख्याध्यापिका म्हणून काम करते. मला वास्तुशास्त्र या विषयाची आवड खूप आधीपासूनच होती, पण दोन तीन पुस्तकं वाचण्यापलीकडे फारशी याची माहिती नव्हती. नंतर आयुष्यात काही अडचणी आल्या, त्यावेळी काही वास्तुतज्ञांकडून परीक्षण केलं, पण त्यांनी काही समाधान झालं नाही. त्यामुळे मनामध्ये काही संभ्रम निर्माण झाला होता. प्रत्येक गोष्टीला एक वेळ यावी लागते. त्याप्रमाणे फेसबुकवर गुरुजींच्या पाच दिवसीय फ्री वास्तुवर्गबद्दल माहिती ऐकली आणि आपल्या स्वतःला याचा काही उपयोग होईल आणि आपल्याला त्याची काही माहिती मिळेल या उद्देशाने कुतूहलतेपोटी हा क्लास जॉईन केला आणि पाच दिवस गुरुजींच्या तोंडून, गुरुजींच्या रसाळवाणीतून ह्या विषयाचं जी माहिती ऐकली, त्यावेळी त्यांची ती शैली बघून ठरवलं की आपण वास्तुविशारद वर्ग हा जॉईन करायचा आणि मग मी हा क्लास जॉईन केला. गुरुजी म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. आणि जसा क्लास सुरू झाला, एक एक दिवस पुढे होत गेल जात होता, गुरुजींकडून असं अमूल्य असं ज्ञान आम्हाला रोज मिळत होतं. ज्ञानाचा झराच तो जणू. रोज इतकं त्या विषयावरचं मार्ग ज्ञान मिळत होतं. क्लास झाल्यावर एक मनाला खूप समाधान वाटत होतं. क्लास करताना अडीच तास, तीन तास होऊन जायचे, पण वेळ कशी गेली समजत नव्हतं. आणि कारण गुरुजीही न थकता क्लास घेत होते. एकदा तर रात्री दोन वाजेपर्यंतही क्लास चाललेला होता. दुर्दैवाने माझा तो क्लास मिस झाला. पण गुरुजींची जी अनोखी ध्यान देण्याची हातोटी आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. याच्यामध्ये प्राचीन ग्रंथ, वेद यांचा आधार घेऊन गुरुजी सर्वांनाच समजेल, पटेल अशा भागात वेगवेगळे दाखले देऊन आपल्याला सर्व विषय खूप सोपा करून समजून सांगतात. विश्वाची उत्पत्ती, पृथ्वीची उत्पत्ती, पंचमहाभूत, त्यानंतर भवनशास्त्र, वास्तुशास्त्र, वास्तुशास्त्रामधील अगदी सगळे छोटे बारीक सगळे विषय ते इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याला समजून सांगतात की आपल्याला त्याच्यावरचे वेगवेगळे पिक्चर दाखवून आणि त्या चित्रांच्याद्वारे समजून सांगितल्या जातात. त्यामुळे ते समजायला आपल्याला काहीच कठीण नाही. अगदी कोणत्याही वयाची व्यक्ती हा क्लास नक्की करू शकतात.
तर याच्यामध्ये अगदी वास्तुशास्त्रातले दोष, त्यावरचे उपाय उपायही इतके साधे सोपे सरळ आहेत की सहज कोणालाही परवडेल. त्यामुळे आपण हा क्लास करून आपलं वास्तू कन्सल्टंट म्हणून सुद्धा आपण याच्यामध्ये करिअर सहज करू शकतो. गुरुजी आपल्याला वास्तू व्हिजिट करताना कोणची काळजी घ्यावी, कोणचे नियम पाळावे, कसं करावं, हे सगळं खूप चांगल्या सम प्रकारे समजून सांगतात. त्यामुळे आपलाही आपला आत्मविश्वास चांगला वाढतो. हा फक्त वास्तुशास्त्राचाच क्लास नसून माझ्या मते हा सदाचारी माणूस घडवण्याचाही क्लास आहे. आज आपण पाहतोय संस्कृतीचा ऱ्हास होत आहे. या आधुनिक युगामध्ये सर्वांना कुठेतरी एक मार्ग दाखवण्याची खूप गरज आहे असंही मला वाटतं. तर गुरुजी हे एक समाज प्रबोधनाचं कार्य या मार्गातून, या क्लासच्या माध्यमातून करत आहे. कारण आज सगळ्यांची मनं दुरावत चालली आहे. इंटरनेटच्या युगामध्ये सगळे दूर होत चालले आहे. सगळ्यांमध्ये एक दुरावा वाढत चाललेला आपण बघतो आहे. पण गुरुजी बोलता बोलता चर्चा चर्चांमधून आपल्याला जीवनाचं खूप मोठं तत्त्वज्ञान सांगतात आणि मार्ग दाखवण्याचा प्रयत्न या क्लासच्या माध्यमातून करत आहे. ओघाओघाने येणाऱ्या रोजच्या जीवनातल्या गोष्टींवर बरेचदा क्लासमध्ये सगळ्यांचीच चर्चा होते. कोणी एखादा छोटा प्रश्न विचारून जातो आणि मग ओघाओघाने गुरुजी त्यातून आपल्याला इतकं काही मार्गदर्शन करतात की ते संपूच नाही असं आपल्याला वाटतं. जसं पती पत्नींनी आनंदाने संसार कसा करावा, पालक आणि मुलांमध्ये कसं नातं असावं चांगलं, तसंच सासा सुना यांच्यामधलं मधुर नातं कसं असावं यावरही भरपूरदा चर्चा आणि मार्गदर्शन गुरुजींनी या क्लासमध्ये केलेलं आहे. म्हणूनच याला एक सदाचारी माणूस घडवण्याचा सुद्धा वर्ग मी आहे असं मी नक्कीच म्हणेल. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा क्लास अगदी करायलाच पाहिजे. त्या मानाने आपल्याला इतकं सगळं ज्ञान मिळत आहे, त्या मानाने फी तर अगदीच नगण्य अशी आहे. आज हा नव्वद विद्यार्थ्यांचा आमची जवळपास आमचा क्लास होता. पण गुरुजींचं प्रत्येकावर अगदी बारकाईने लक्ष असते. प्रत्येक विद्यार्थ्यांप्रती त्यांना आत्मीयता आहे, तळमळ आहे. तर प्रत्येकाशी त्यांचं आपलं एक वेगळं नातं निर्माण होतं. क्लास करताना आपणही गुरुजींसोबत अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर चर्चा करतो. गुरुजी प्रत्येक गोष्टीवर आपल्याला न थकता मार्गदर्शन करतात. <coughs> तर त्यामुळे आपण सगळ्यांनी हा क्लास नक्की केला करावा. आम्हाला जे काही चांगलं मिळालं ते आपल्यालाही मिळावं हाच यामागचा उद्देश. आपण सगळ्यांनी हा क्लास नक्की करायला पाहिजे. आणि आपण आज बघतो की असे ऑनलाईन बरेच क्लासेस चालतात. मी याआधी बरेच क्लासेस काही केले इतर विषयांचे, पण सगळे घड्याळाच्या तासाप्रमाणे एक तास चालला आणि तिथेच तो विषय संपला. अगदी सगळे प्रोफेशनली असतात. पण या वर्गाचं तसं नाही. या वर्गाचं वैशिष्ट्य आहे, आपल्याला क्लास करता करता आपला हा एक ग्रुप क्लासचा आणि सर्व विद्यार्थी यांच्यामध्ये, गुरुजी यांच्यामध्ये एक वेगळं आपुलकीचं नेहमीसाठी एक नातं निर्माण होतं. तर मला तरी असं वाटतं की या क्लासच्या माध्यमातून मला एक चांगले गुरु जीवनामध्ये मिळालेले आहे की मला कधी अडचण असेल, कधी मला माझ्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली, मला काही अडचण वाटली तर मी कधीही त्यांना फोन करून मला त्यांचं मार्गदर्शन नक्की मिळेल. त्यांचा मला याचे मला अगदी विश्वास आहे. कारण कधी आपल्याला क्लासमध्ये अडचण आली तर गुरुजींना साधा आपण मेसेज जरी केला, आपण फोन केला, एवढे व्यस्त असतानाही गुरुजी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या मॅसेजचं उत्तर देतात, आपल्याशी फोनवर बोलतात आणि आपल्या शंकांचं समाधान करतात. त्यामुळे आपल्याला हा क्लास करताना कोणची अडचण जात नाही. तसंच आपल्याला.